राष्ट्रीय बालस्वास्थ्य कार्यक्रम अंतर्गत अमळनेर शहरातील साने गुरुजी विद्यामंदिर शाळेतील विद्यार्थ्यांची सोमवारी आरोग्य तपासणी करण्यात आली. दरवर्षी राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमाअंतर्गत शालेय विद्यार्थ्यांच्या आरोग्याची तपासणी करण्यात येते. या तपासणी दरम्यान आरोग्यविषयक समस्या आढळून आलेल्या विद्यार्थ्यांवर शासकीय रुग्णालयात मोफत उपचार करण्यात येतात. साने गुरुजी विद्यालयातील पहिली ते सातवीच्या सुमारे दोन हजार सदतीस विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी अमळनेर शहरातील ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर तनुश्री केदार दामले यांनी केली. त्यांना फार्मासिस्ट वैशाली पाटील यांनी सहकार्य केले. यावेळी मुख्याध्यापक संजीव पाटील उपस्थित होते. अमळनेर येथील सुप्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक प्रशांत निकम यांनी गणेशोत्सवात यंदा स्वतः शाडू मातीची सुबक पर्यावरणपूरक मूर्ती बनवून बाप्पांची स्थापना केली होती. इतकेच नव्हे तर गणरायाचे विसर्जन देखील त्यांनी पर्यावरणपूरक पद्धतीने घरातच केल्याने त्यांचा हा उपक्रम अमळनेरकरांसाठी आदर्श ठरला आहे. निकम हे बांधकाम व्यावसायिक असल्याने कुटुंबाची आर्थिक सुबत्ता उत्तम आहे. पुरोगामी विचारसरणी असल्याने सामाजिक राजकीय क्षेत्रात निकम परिवार पुढे असतो. त्यामुळे निकम यांच्या मागे पुढे कार्यकर्त्यांची रीघ असताना त्यांनी विसर्जन प्रसंगी सर्व जाती धर्मांसह मुस्लिम समाज बांधवांना सहभागी केल्याने त्यांचा गणेशोत्सव म्हणजे सामाजिक एकतेचे प्रतीक ठरला आहे. निकम यांनी आदित्य बिल्डरच्या माध्यमातून शहरात अनेक वास्तू उभ्या केल्या आहेत. आपण गगनचुंबी इमारती निर्माण करू शकतो, मग ज्यांना आपण परमेश्वर मानतो ती गणेश मूर्ती का नाही करू शकत, असा विचार त्यांच्या मनात ठेवून त्यांनी व्यस्त कामातून स्वतःच्या हाताने घरी शाडू मातीची सुबक मूर्ती बनवली. यासाठी त्यांना पत्नीसह कुटुंबाचेही सहकार्य लाभले. अनंत चतुर्दशीला मुस्लिम बांधवांसह सर्व जाती धर्माच्या स्नेहींना निमंत्रित करून पारंपरिक वाद्य लावत गल्लीतच छोटेखानी मिरवणूक काढली. यात गुलाल टाकून फुलपाकळ्या उधळण्यात आल्या व शेवटी मिरवणूक घरी आल्यानंतर घरातील मोठ्या टपात भक्तिभावाने विसर्जन करून लाडक्या बाप्पाला निरोप देण्यात आला. या पर्यावरणपूरक व सामाजिक एकतेचे प्रतीक असलेल्या गणेशोत्सवाला निरोप देण्यासाठी वसुंधरा लांडगे, ॲडव्होकेट शकील काझी, हरिभिका वाणी, दिलीप जैन, ॲडव्होकेट रज्जाक शेख, जाकीर शेख, भाग्यश्री वंजारी यांसह इतर उपस्थितांनी तोंड भरून कौतुक केले.
या विसर्जनामध्ये खास करून आमचे सर्व मुस्लिम मित्र जेवढे आहेत, हे सगळे मुस्लिम बांधव हे विसर्जनाला आवर्जून हजर होते. यामध्ये वाणी समाज, जैन समाज, धनगर समाज, मेहतर समाज, संपूर्ण वंजारी समाज, चामार समाज, मराठा समाज, कुणबी समाज सगळे सगळे एकत्र होते. याचाच विषय एक आहे की हा संदेश आहे की आपण सगळे एक आहोत. जसं देव एक आहे तसं आपण पण सगळे एक आहे. धन्यवाद.
ज्येष्ठ अहिराणी साहित्यिक कृष्णा पाटील यांच्या कामगारांच्या कविता या पुस्तकातील चल नांदायला येडी या कवितेचा प्रथम वर्ष बी एच्या अभ्यासक्रमात समावेश करण्यात आला आहे. प्रताप महाविद्यालयाच्या स्वायत्त अभ्यासक्रमासाठी काव्यगंध या पुस्तकाची निर्मिती करण्यात आली असून या पुस्तकात विविध कवी व लेखकांच्या साहित्याचा समावेश असून काव्यगंध हे पुस्तक बी एच्या प्रथम वर्ष अभ्यासक्रमासाठी संदर्भित केले आहे. मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर रमेश माने यांनी विविधांगी साहित्याचा अभ्यासक्रमात समावेश केला आहे. कवी कृष्णा पाटील यांच्या कामगारांच्या कविता या कविता संग्रहाला पुरस्कार मिळाले आहेत. अमळनेरमध्ये मंगळवारी दोन सप्टेंबर रोजी झालेला श्री मंगळ जन्मोत्सव हा फक्त भव्य दर्शन सोहळा नव्हता, तर हजारो सेवेकऱ्यांच्या निस्वार्थ श्रमांचे साक्षीदार ठरलेला अद्वितीय अनुभव होता. शहरात तब्बल एक लाखांहून अधिक भाविकांनी दर्शन घेतले. या यशामागे दिवसरात्र श्रम करून काम करणाऱ्या स्वयंसेवक, सेवेकरी, पदाधिकारी आणि विविध संघटनांचे योगदान मोलाचे ठरले. सेवेकरी, विविध संघटनांचे पदाधिकाऱ्यांच्या अथक परिश्रमातून भक्तिरसाळ दर्शन सोहळा पार पडला. वाहतूक नियंत्रण, पिण्याचे पाणी, वैद्यकीय मदत, सुरक्षेची काटेकोरपणे व्यवस्था आणि दर्शन व्यवस्थापन या सर्वच बाबतीत सेवेकऱ्यांचा सक्रिय सहभाग होता. जयघोष, ढोल ताशे आणि भजनी मंडळांच्या गजराने शहर भक्तिरसाने दुमदुमले होते. श्री मंगळ जन्मोत्सव हा अमळनेरच्या भक्तिभावाचा तर सोहळा ठरला, पण त्याहूनही मोठी कहाणी होती ती निस्वार्थ सेवाभावाची. सेवेकऱ्यांच्या या कार्यामुळेच हा सोहळा शिस्तबद्ध, न भूतो न भविष्यती असा दिसून आला. असंख्य निस्वार्थ हात, हृदयात भक्ती आणि डोळ्यात सेवा घेऊन रात्रंदिवस झटणारे सेवेकरी, पदाधिकारी आणि विविध संघटनांचे अथक परिश्रम होते. प्रत्येकाने आपला वेळ, श्रम आणि सामर्थ्य अर्पण करून हा मंगलमय सोहळा अविस्मरणीय केला. त्यात श्री मंगळग्रह संस्थानचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले आणि पदाधिकारी, आमदार अनिल पाटील यांचा मित्रपरिवार, नगरपालिका प्रशासन, पोलीस पाटील संघटना, विविध महिला मंडळ, पोलीस प्रशासन, पत्रकार, रोटरी, लायन्स क्लब पदाधिकारी आणि अनिरुद्धा अकॅडमीचे मोलाचे योगदान लाभले. अमळनेर तालुक्यातील जवखेडे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिक्षक दिनानिमित्त शिक्षकांचा सन्मान करण्यात आला. यावेळी उपशिक्षक रेखा वकिलाल पाटील यांना ग्रामपंचायतकडून आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच सुनीता रत्नाकर पाटील यांना जिल्हा परिषदेचा आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याने ग्रामपंचायतीने त्यांचा सत्कार केला. यावेळी त्यांचे पतिदेव रत्नाकर पाटील उपस्थित होते.